न्याय म्हणजे नैतिकदृष्ट्या, विवेकवादाने, नैसर्गिक दृष्टीने, निपक्षतेने योग्य असणे. मग हा न्याय कसा असावा याविषयी अनेक मतप्रवाह आहेत, पण तो निपक्ष असावा यावर साऱ्यांचे एकमत आहे. भारतासारख्या लोकशाही आणि कायद्याच्या राज्यात न्यायाला अत्यंत महत्त्व आहे. लोकशाही देशात न्याय करण्यासाठी कायदे आणि न्यायालय आहेत, तरीही कायद्याचे रक्षण करणारी यंत्रणा स्वतःच न्याय करायला लागते, तेव्हा अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. badlapur लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरने असेच अनेक प्रश्न निर्माण केले. अक्षयचा गुन्हा अक्षम्यच आहे, त्याला शासन व्हायलाच हवे. पण अक्षय हा काही सराईत गुन्हेगार नव्हता किंवा गुंडही नव्हता. कारागृहातून नेले जात असताना त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून गोळीबार केला असे पोलिसांचे म्हणणे. पण हात बांधून तोंडाला काळे कापड घालून नेले जात असताना अक्षयने बंदूक हिसकावलीच कशी? कोणाला तरी वाचवण्यासाठी अक्षयचा बळी दिला जातोय का? अक्षयच्या एन्काउंटरवर उत्सव साजरा करणाऱ्यांनी या प्रश्नाची उत्तरे देखील शोधायला हवीत असे विरोधी पक्षांचं, सुजाण नागरिकांचे म्हणणे आहे. आणि आता तर केतन तिरोडकर यांनी हा एन्काउंटरच फेक असल्याचा आरोप करत न्यायालयात याचिका दाखल केली. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. badlapur अत्याचार प्रकरणात अक्षय शिंदे हा जितका मोठा आरोपी आहे तितकेच त्या शाळेत हा प्रकार घडला त्या शाळेचे व्यवस्थापन विश्वस्त देखील जबाबदार आहेत. पालकांनी अक्षयबद्दल तक्रार करूनही शाळेच्या व्यवस्थापनाने, विश्वस्ताने त्याकडे दुर्लक्ष केले. एवढेच नाही तर तक्रार करणाऱ्या पालकांना दादही दिली नाही. पोलिसांना अक्षय सापडला पण गुन्हा दाखल होऊनही विश्वस्त सापडले नाहीत. अक्षयचा एन्काउंटर करून हा साऱ्या प्रकरणावरच पडदा टाकायचा डाव आहे का असा संशय निर्माण व्हायला वाव आहे. कारण पोलीस आणि सरकारने सुरुवातीपासून ज्या पद्धतीने या प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना वाचवण्याचा प्रयत्न केलाय तोच मुळी संशयास्पद आहे. काल ज्यावेळी अक्षयचा एन्काउंटर केला होता त्याचवेळी इकडे शाळेच्या विश्वस्तांनी न्यायालयात अटकपूर्ण जामीन मिळावा म्हणून अर्ज दाखल केला. हा निव्वळ योगायोग आहे की घडवून आणलेला योग आहे असा प्रश्न अनेकांच्या मनात पडला. असे एन्काउंटर पहिल्यांदाच घडवले गेले का? तर नाहीये. यापूर्वीही बनावट एन्काउंटर घडवून कोणाला तरी वाचवण्याचे प्रयत्न झालेले आहेत. हैदराबाद येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी एका वेटरनरी डॉक्टरची सामूहिक बलात्कारानंतर हत्या केली होती. पोलिसांनी या प्रकरणातील चारही आरोपींना एका संशयास्पद एन्काउंटरमध्ये यमसदनी पाठवले. आरोपींनी पिस्तूल हिसकावून पळून जाण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर झालेल्या चकमकीत ते मारले गेले अशी कथा पोलिसांनी रचली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने या प्रकरणाच्या चौकशीसाठी एक समिती स्थापन केली. या चौकशी आयोगाने वीस मे दोन हजार बावीस रोजी हे एन्काउंटर फेक असल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनी आरोपींना ठार मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला, त्यामुळे सर्वच दहा पोलिसांवर हत्येचा गुन्हा चालवण्यात यावा अशी शिफारस या आयोगाने केली. खरे तर या प्रकरणात ज्या चार जणांचा एन्काउंटर झाला तेच मुळात खरे आरोपी होते का यावरही संशय होता. पण बलात्कार, हत्या यासारख्या गंभीर प्रकरणात समाजाची संतापाची भावना लक्षात घेऊन अशा प्रश्नांची उत्तरे शोधली जात नाहीत. उत्तर प्रदेशातील विकास दुबे एन्काउंटर ही असाच फेक असल्याचा आरोप होता, पण न्यायालयाने पोलिसांना दिलासा दिला होता. बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी युपीच्या कायदा सुव्यवस्था समितीने पोलिसांना क्लीन चिट दिल्याची माहिती दिली होती.
डेहराडूनमध्ये तीन जुलै दोन हजार नऊ रोजी गाझियाबादच्या एम बी ए विद्यार्थ्याची एन्काउंटर हत्या करण्यात आली. हे प्रकरण सीबीआयकडे गेले आणि केस उत्तराखंडहून दिल्लीला वर्ग झाली. कनिष्ठ न्यायालयाने सतरा पोलिसांना हत्येप्रकरणी दोषी घोषित करत जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यानंतर हायकोर्टात दहा जण निर्दोष सुटले तर सात जण दोषी ठरले. प्रकरण सध्या सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. अशी आणखीही काही फेक एन्काउंटर प्रकरणे याआधी घडली आहेत. या साऱ्याचा विचार करून सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदामध्ये एन्काउंटर संबंधी काही मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. एखाद्या पोलीस अधिकाऱ्यावर I P C अंतर्गत गुन्हा दाखल होत असल्याच्या स्थितीत त्याला तत्काळ निलंबित करून शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. पोलिसांना गुन्हेगारी कृत्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सर्वप्रथम त्याची पोलीस डायरीत नोंद करणे, पोलिसांनी चकमकीत बंदुकीचा वापर केला असेल आणि एखाद्याचा मृत्यू झाला असेल तर सर्वप्रथम एफ आय आर नोंदवावा. एन्काउंटरची स्वतंत्र चौकशी करावी. सी I D किंवा इतर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तपास करावा आणि तपासावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नजर ठेवावी. घटनास्थळाहून रक्त, केस व इतर गोष्टींचे नमुने गोळा करून ते जतन करावे. जिल्हा रुग्णालयातील दोन डॉक्टरांकडून मृतांचे पोस्टमार्टम करण्यात यावे, त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग करावी. घटनेत वापरलेली शस्त्रे आणि गोळ्या सुरक्षित ठेवाव्यात. एफ आय आरची प्रत ताबडतोब न्यायालयात पाठवावी. पीडित कुटुंबाला प्रकरणाचा निपक्ष तपास होत नसल्याचे वाटत असेल तर त्यांनी सेशन कोर्टापुढे तक्रार करावी. अक्षय शिंदेचा एन्काउंटरही संशयाच्या भोवऱ्यात आहे, तर त्याचीही स्वतंत्र चौकशी व्हायला हवी म्हणून सामाजिक कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी याचिका दाखल केली. आता न्यायालयाच्या भूमिकेकडे साऱ्यांचेच लक्ष लागले.